शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चिमण्यांचं किती कालवा चालू आहे आणि कोकिळा कशी ओरडायला लागले. इथंच आहे झाडावर, मोबाईलमधून नाही दिसत आहे ना.
ठीक आहे, तिथे तिथं.
हा, तर आज तर चपाती बटाट्याची भाजी असं आज अक्षुला दिले डब्यात. आणि अनु इथं सॉस खात बसले है ना. आणि गुलाबाचं फुल आज घातले है ना. जेवण केलं का तू? तर जेवण आत्ता डबा घेऊन चालली अक्षु शाळेला. आणि आज वातावरण छान आहे, असं मस्त ऊन पडलंय, बरं वाटायला लागले, वारं थोडं सुटलंय. म्हणते अनु, हम्म
काय म्हणतो सांग की कानू, काय सांग की काय काय अगं बोल की काय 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 सांग काय
काय ना काय नाही ग म्हणा, टाटा करत होती.
पादे पादे तुला खावा पादे
पादे पादे पिल्लू पादे की रुसलंय बाळ.
ते की एक दे एक दे दे नाव बी तुला. बाय टाटा टाटा येते.
हम्म इथं आत्ता वरण केलंय मी. सकाळी फक्त चपाती आणि बटाट्याची भाजी केली होती. आत्ता मग डाळीचं वरण केले. आणि आत्ता सकाळी बटाट्याची भाजी केली ती आत्ता कोथिंबीर टाकते. सकाळी लक्षातच नाही घाई गडबडीत. चपात्या भात. हम्म हे उतू गेलं होय. हा उतू गेलंय सगळी डाळ आता आवरायचंय. बाकी कपडे भांडे आवरले, किचन आता परत आवरणार. मला माहित होते उतू जाणार आहे म्हणून मी किचन धुतलंच नव्हतं. म्हटलं आता सगळ्यात शेवटी किचन धुवायचं. वरण मग अशी पाऊस आला होता, आता ऊन पडलं अजून. कपडे स्टँडवर तशीच होती का तर मी नुकतीच कपडे टाकली आणि पाऊस आला म्हणून मी काढले पण नाही तर काय नाही, तसंच राहू दे म्हणलं. आता ऊन पडले चांगलं. भांडी घासून लावली, थोडी राहिल्यात आता.
आणि देवपूजा पण लवकर सकाळी झाली होती आणि आज सगळे देव स्वच्छ करून मग मी पूजा केली होती. स्वच्छ आज ना तांब्या वगैरे स्वच्छ निघाला, घासला होता मी देव पण, आणि मस्त अशी पूजा आज केली. मागच्या आठवड्यात राहिलंच होते माझे देव घासायचे, आज मात्र हे केलं सगळं काम. काय वरणाला यायला लागले उकळी. हम्म काय दादा अक्षूला बटाट्याची भाजी पाहिजे होती, मग केली. तसं आहे भेंडी आहे, काय काय बरंच आहे भाजी आणलेली, पण बटाटा कर म्हटली म्हणलं मग असं थोडंसं पाणी घालून थोडंसं आदन केलं. चला चला आता जेवायचं. आणू जेवणार आहे आता. हम्म
तर या इथं ना हरभऱ्याची डाळ दळायला टाकली होती, आता दळून झाली आपली, थोडं राहिले.
तर इथं आता डाळ दळली होती, आता आता भजी करायला लागले. यांना भजी खायचा आणि कांदा असा लांब चिरून घेतलाय. आणि आम्हा सगळ्यांना कांद्याचीच भजी आवडतात, फक्त अक्षूला बटाट्याचे आवडतात. आणि बघू त्यातच थोडासा एखादा बटाटा घालून करावं. तर आता तयारी करून घेते, पीठ घेते भिजवून मी. ओवा टाकला, मीठ नको घेऊ आणू. हम्म का जरा आणू, मला मिरची लागते है ना तिखट, थोडंसं मग तिखटच घालते आता मी. राहू दे मिरची घालायची, थोडंसं अगदी तिखट घातलं. कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीर म्हणल्यावर आता. आणि अगदी थोडीशी हळद. तर कोथिंबीर आहे म्हणल्यावर आता घालायची. आणि अगदी नकळत थोडासा सोडा घालणार आहे. गप एवढासाच घातला सोडा, जास्त नाही, नाहीतर उगाच भजी लई तेलकट होते म्हणून किंचित घालायचा. हो बास कर, खाऊ नको, बास कर. पीठ घेते आता भिजवून. हम्म काय तर कांदा भरपूर असं घातला ना भजी छान लागतात. असं भज्यातून कांदा असा बाहेर डोकावला पाहिजे, आहे की नाही? हम्म. आले शाळेत ना, म्हणलं सगळ्यांनाच होते. आणि सकाळी वरण केलेलं बघा तसंच आहे शिल्लक. आता भाजी आणि आज चपात्या पण शिल्लक आहे. मी पण वरण भात खाल्ला. मला काल दोन दिवस झाले काय पोट दुखत होतं. आता ही हे आणलेलं आहे, काय याला म्हणायचं, नळ्या बॉब्या काय, तर ती थोडस तळते आधी आणि मग भजीला तळते, म्हणजे तवर भिजते पण आहे नाही. आणि अनु कच्च खायला लागले, पोटात दुखल म्हणलं खाऊ नको तर ऐका ना खायला लागले. तर घेतल्या तळून, कारण त्यांना भज्याच्या अगोदर मिरच्याच लागते. आमचं काय मिरची नसली तर चालते. ए उडते अंगावर बी सरक उठत उठलं मला गळ्यावर उडलं इथं कसलं चणचणा लागलं. अहो इथं दिसत नाही ग, चणचणा लागले. अशा मिरच्या छान तळल्यात, आता त्याच्यावर मीठ टाकायचं मिरच्यांवर. ते गरम गरम मिरच्यांवर मीठ टाकून छान लागतात. सरक खाली देते मी तुला. आता भजी घेते मी तर. तर आता भजी घेते पटापटा तळून मी, आणि स्वयंपाकाला लागायचंय परत, स्वयंपाक करायचा आहे ना. हो हो. हम्म. झाले आपले तयार भजी. हम्म. भजी मिरची भज्यासोबत मस्त अशी तळलेली आहे की.
तर पहिला घाणा झाला भज्यांचा. भजी आणि तळलेली अशी मिरची मीठ टाकलेली. हम्म म्हण की तू म्हण जर घे इकडं म्हण, मला आवरू दे, गॅस जाळा लागला.
या भजी खायला, खायला या. आणि आता पाऊस यायला लागलाय बघा, वारं पण खूप असं सुटलंय.
आणू तिला बसू नको. हो की ती गाडीवर बसली बघ.
अनु उतर खाली चल, बारीक यायला लागलाय. चला चल, पाऊस लागतोय. वारं किती सुटलंय.
आणि सगळी लोक पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला लागल्यावर भजी करतात. आम्ही भजी करायला घेतला आणि पाऊस चालू झाला. मज्जा आहे का नाही? सगळीजण कशी करतात, पाऊस हा पाऊस पडायला आता मस्त गरमागरम भजी खाऊ वाटायला आता. आणि आमचं काय पाऊस नव्हतं काय नाही, असंच काय खायला म्हणून गेले तर पाऊस पडायला लागला. आणि असला मोठा पाऊस यायला लागलाय ना, खूप मोठा आहे ना. तर आता गहू निवडून दळायचे मला, निवडायला लागले म्हणून मी. आणि आत्ताच गिरण साफ केले, डाळ दळली होती ना. आता गहू टाकायचे आहेत, गव्हाला दुसरी चाळण टाकायला लागते, गिरण साफ करायला लागते, त्यामुळं गहू चाळायला लागायला लागल्यात का तर इतकी गव्हात घाण आहे ना, बारीक बारीक लय काळे खडे काय आहे ते, त्यामुळं मला चाळायची वेळ आली आता. का तर घाण आहे, खूप घाण आहे. एवढ्या वेळेत ना माझं निवडून होत्यात पाच किलो गहू लगेच, पण आता ही इतकी घाण असल्यामुळे परत सुद्धा झाली नाही निवडून माझी. आता म्हणून म्हटलं चाळण आता घेऊन आता चाळा लागले. तर जेवण झाली आता आमची आणि भांडी पण घासली आणि अक्षूचा तनुचा चाललाय अभ्यास आणि अनुच तर दप्तर ओढायचं, पेन ओढायचं चालू आहे ना. हम्म अनु जेवली का?
नाही.
नाही जेवली. बरं, अनु नाही जेवली बरं का. अनुला आम्ही उपाशीच ठेवले बरं का.
नाही.
अनु जेवायला दिलं नाही. हम्म होय. तर आजचा व्लॉग कसा वाटला?
सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल आ धन धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.